नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेबाबत कोर्टातून मोठी अपडेट, स्थगितीला नाकार, कोर्ट काय म्हणाले या बातमीकडे आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा पहिला हप्ता येत्या 14 ऑगस्ट रोजी दिला जाणार आहे. गरीब महिलांसाठी या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार दर महिन्याला 1,500 रुपयांचे आर्थिक सहाय्य मदत म्हणून देणार आहे. मात्र या योजनेला मुंबईत उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आहे आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेला मुंबई हायकोर्टाने आव्हान देण्यात आलं आहे. या योजनेवर बराच पैसा खर्च होणार असल्याचं या योजनेला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी याचिकेतून करण्यात आली होती. तसेच या याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्याची मागणी याचिकेत करण्यात आली होती, पण कोर्टात त्यास नकार दिला आहे. योजनेला स्थगिती देता येणार नाहीत असं कोर्टाने स्पष्ट सांगितलं आहे. त्यामुळे सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटने लाडकी बहीण योजनेविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या कोर्टात ही याचिका सादर करण्यात आली होती. यावर आज सुनावणी झाली. यावेळी कोर्टाने मोठा दिलासा दिला आहे. याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्यात कोर्टाने नकार दिला आहे. तसेच या योजनेला स्थगिती देण्यातही नकार दिला आहे. उलट याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्याची एवढी घाई का असं सवाल कोर्टाने याचिकेकर्त्यांना वकिलाला दिला आहे. यावेळी लाडकी बहीण योजना ही तर करदात्याच्या पैशाचा अपव्यय आहे, त्यामुळे तिजोरीवर आर्थिक भार पडत आहे असा दावा याचिकेकर्त्यांनी वकिलाने केला होता. येत्या 14 ऑगस्ट रोजी सरकारने तिजोरीतून लाडकी बहीण योजनेला पहिला हप्ता दिला जाणार आहे, त्यालाही स्थगिती देण्याची मागणी करण्यात आली होती, पण कोर्टाने ही मागणी फेटाळून लावली आहे. आता या याचिकेवर मंगळवारी सुनावणी होणार आहे. या योजनेसाठी टॅक्स भरत नाहीत याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. याचिकेकर्त्याने वकील ॲड अवस पेचकर यांनी यावेळी मीडियाशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभव आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून ही योजना आणण्यात आली आहे. या योजनेमुळे 46,000 कोटी रुपयांचा बोजा सरकारवर पडणार आहे. तर लाडका भाऊ योजनेमुळे 10,000 कोटींचा अतिरिक्त बोजा राज्य सरकारवर पडेल. राज्य सरकारवर आधीच 7.80 लाख रुपये कोटीचं कर्ज असताना देखील करदात्यांच्या जीवावरती राज्य सरकार आपल्या योजना आणत आहे. आम्ही देशाच्या विकासासाठी टॅक्स भरतो, अशा योजनेसाठी नाही, ॲड आवस पेचकर म्हणाले. मंगळवारी सुनावणी होणार, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. 14 ऑगस्टला या योजनेचा पहिला हप्ता दिला जाणार असून याआधी योजनेवर स्थगिती मिळावी ही आमची मागणी आहे. हा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे. निवडणुकीपूर्वी मतदारासाठी जसं पैसे वाटप केले जातात तसाच हा प्रकार आहे, असा दावा पेचकर यांनी केला आहे. आता या प्रकरणात येत्या मंगळवारी सुनावणी होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.